आंबेनळी घाटात बिबट्याचं दर्शन. पोलादपूर वाई सुरूर महामार्गावर सध्या रुंदीकरण सुरू असताना वाहतूक देखील सुरू आहे. आज सोमवारी दुपारी वाहन चालकांना उन्हाच्या झळा बसल्यानं सायंकाळी अनेक मोटरसायकल स्वारांनी आपापल्या इप्सितस्थळी जाणं पसंत केलं. मात्र दाभिळ टोक ते आंबे आंबेमाची दरम्यानच्या एका वळणावर संरक्षक कठड्यांपलीकडं मोटरसायकलच्या हेडलाईटमुळे लाल रंगाचे दोन डोळे दिसल्यानं प्रसंगावधान दाखवून मोटरसायकल स्वारांनी तातडीनं मोटरसायकल थांबवत मोबाईलनं व्हिडिओ शूटिंग करत अंदाज घेतला. यावेळी संरक्षक कटल्या कठड्यालगत एक बिबट्या उजेडाचा अंदाज घेत दरीच्या बाजूच्या कठड्याखालून आंबेनळी घाट रस्ता ओलांडून डोंगराकडे वेगानं निघून गेला. मोटरसायकल स्वारानं प्रसंगावधान दाखवून मोटरसायकल थांबवली नसती तर तो बिबट्याच्या टापूत आला असता आणि बिबट्याने त्याच्यावर झडप घातली असती. सुदैवानं सोमवारी सायंकाळी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडली नसली तरी भविष्यात संध्याकाळनंतर मोटरसायकल स्वारांनी सावधतेनं वाहन चालवण्याची दक्षता घ्यावी असं ग्रामस्थांनी सांगितलं. पोलादपूर तालुक्यातील वन्यजीवांची मोजणी करण्यासाठी वन विभागानं वन्यजीवांच्या पिण्याच्या पाण्याच्या जागा शोधून गणती करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.